डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे चौकशी समिती. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अनेक प्रकारच्या घोटाळ्यानंतर किंवा काही विशिष्ट प्रकरणानंतर त्या ठिकाणी चौकशी समिती नेमली जाते. ही चौकशी समिती असते तरी कशी, तिचा स्वभाव असतो तरी कसा आणि त्या चौकशी समितीचं नेमकं काय गुपित असतं यावरती भाष्य सांगणारी आणि चौकशी समितीचं वास्तव आणि स्वरूप उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे चौकशी समिती. लाथाळे आणि वेळ काढूपणा हे चौकशी समितीचे जनक असतात. लाथाळे आणि वेळ काढूपणा हे चौकशी समितीचे जनक असतात. मुदतवाढ आणि पुनर्रचना हे चौकशी समितीचे मानक असतात. मुदतवाढ आणि पुनर्रचना हे चौकशी समितीचे मानक असतात. हे चौकशी समितीचे मानक असतात. अपवादात्मक एखादी चौकशी समिती म्हणून पुन्हा एकदा पहिलं कडवं, लाथाळे आणि वेळ काढूपणा. लाथाळे आणि वेळ काढूपणा हे चौकशी समितीचे जनक असतात. मुदतवाढ आणि पुनर्रचना हे चौकशी समितीचे मानक असतात. मुदतवाढ आणि पुनर्रचना हे चौकशी समितीचे मानक असतात. हे चौकशी समितीचे मानक असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, चौकशी समिती स्थापण्यामागचे कारणही बेरकी आणि धोरणी असते. चौकशी समिती स्थापण्यामागचे कारणही बेरकी आणि धोरणी असते. विरोधकांनी बोंबाबोंब केली तरी विरोधकांनी बोंबाबोंब केली तरी समितीवर बगल बच्चांची वर्णी असते. विरोधकांनी बोंबाबोंब केली तरी समितीवर बगल बच्चांची वर्णी असते. समितीवर बगल बच्चांची वर्णी असते.
पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. चौकशी समिती स्थापण्यामागचे कारणही बेरकी आणि धोरणी असते. चौकशी समिती स्थापण्यामागचे कारणही बेरकी आणि धोरणी असते. विरोधकांनी कितीही बोंबाबोंब केली तरी समितीवर बगल बच्चांचीच वर्णी असते. विरोधकांनी कितीही बोंबाबोंब केली तरी समितीवर बगल बच्चांचीच वर्णी असते. समितीवर बगल बच्चांचीच वर्णी असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. समिती मागे समिती जन्माला येते. समिती मागे समिती जन्माला येते. समितीला नको तेवढे फाटे असतात. समिती मागे समिती जन्माला येते आणि समितीला नको तेवढे फाटे असतात. जसे बरेच अहवाल फिक्स जसे बरेच अहवाल फिक्स तसे बरेच अहवाल वांझोटे असतात. जसे बरेच अहवाल फिक्स तसे बरेच अहवाल वांझोटे असतात. तसे बरेच अहवाल वांझोटे असतात. पुन्हा एकदा तिसरं कडवं. समिती मागे समिती जन्माला येते. समिती मागे समिती जन्माला येते. समितीला नको तेवढे फाटे असतात. समिती मागे समिती जन्माला येते. समितीला नको तेवढे फाटे असतात. जसे बरेच अहवाल फिक्स तसे बरेच अहवाल वांझोटे असतात. जसे बरेच अहवाल फिक्स तसे बरेच अहवाल वांझोटे असतात. तसे बरेच अहवाल वांझोटे असतात. सदरील वात्रटिकेचं चौथं, पुढचं आणि शेवटचं कडवं. प्रकरण कितीही नवे असले तरी पुन्हा जुनीच मळवाट धुंडाळली जाते. एकदा प्रकरण विस्मृतीत गेले की एकदा प्रकरण विस्मृतीत गेले की चौकशी समिती ही गुंडाळली जाते. एकदा प्रकरण विस्मृतीत गेले की चौकशी समिती ही गुंडाळली जाते. चौकशी समिती ही गुंडाळली जाते. पुन्हा एकदा चौथं आणि शेवटचं कडवं. प्रकरण कितीही नवे असले तरी प्रकरण कितीही नवे असले तरी पुन्हा जुनीच मळवाट धुंडाळली जाते. प्रकरण कितीही नवे असले तरी पुन्हा जुनीच मळवाट धुंडाळली जाते. एकदा प्रकरण विस्मृतीत गेले की चौकशी समिती ही गुंडाळली जाते. एकदा प्रकरण विस्मृतीत गेले की चौकशी समिती ही गुंडाळली जाते. चौकशी समिती ही गुंडाळली जाते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं चौकशी समिती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.